आज लय मेथीची भाजी खावट आली, आज मेथीची भाजीच करायची आहे.
ही बी निसर उलस पोह्यात टाकाय होय.
बर, ह्याला निसत असत होय.
बरं का कर का आलो बाकर, मी आलो जरा बाहेरून.
कुठं?
बाहेरून आलो ना, काम आहे उलस.
कशाला? काय काम आहे तुमचं?
हम्म आलो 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 लगेच आलो.
काय काम आहे? इथे इकडे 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 तर बस, मला भाजी नीट करू लागा.
अरे मी भाजी नीट करणारा माणूस नाही, आलो लगेच. अरे तहसील मध्ये जायचंय मला, काम आहे उलस.
हम्म, लय कामाचा दिवा, लय काम करून तुम्ही दिवा लावता.
मला त्या तो त्या तिकडे तहसीलला जायचंय, ते आपल्या कोपऱ्यावरच्या गावात तहसीलला जायचंय.
काय? हा वय, बर. पाट उठले उठलं की लगेच का मग?
मी ती कालची काय
नाही, आज जाऊन घेऊन आले.
अरे पण तू आज लय भारी दिसती का लय.
हम्म, मस्का नका लावू, काय काम आहे ते सांगा सरळ सरळ.
मेरे लिए सजती सवरती हूँ असं म्हण केला का?
हम्म, मेरे लिए तेरे लिए गाणं सुद्धा माहित नाही तुम्हाला.
हम्म तुला पस्तावा नाही काय होत आपलं लग्न झालेला?
लय पस्तावा म्हणजे काय?
Same to you, same to you.
काय?
मी कुठं काय म्हणतोय, मला लय भारी वाटतं तुझ्यावर लग्न झालेली. बरं तू नको बाळा चिडू, मी आलो जरा तहसील मधून.
बर,
आज जरा ते सुट्टी ना सगळीकडे, एकतीस तारीख आहे ना आज.
हा, मग तुम्ही कुठं चाललात?
हा मी आलो बाहेरून, मिस आलो आलो की काय बघत आहे बा.
कुठं बाहेरून? लवकर या, आलो आलो नका करू.
हा आलो. हा हा
काही माणूस कुठं जाय कुठं चाललेत काय माहिती, सदा कदा हिंडायलेच असतात. हा खरं एकतीस डिसेंबर आहे का नाही? पण या माणसाचं काय नाही, जाऊ दे. आपला रोजचा दिवस एकसारखाच आहे. आपला एकतीस डिसेंबर काय आणि कशाचं काय. आपला दिवाळी दसरा सगळं एका दिवसासाठी असतंय. फक्त घरातले काम करा, घरातले काम करा, बा दुसरं काही नाही. फक्त घरातले काम करा, ह्याच्यावर चाललंय अक्का. कधी येतात काय माहिती, भूक लागली माझा, स्वयंपाक अजून झाला नाही माझा.
नाही हॅलो. हा अरे नाही तर ना माझ्याकड करा की काहीतरी. हा मित्र आहे केला का तुमचा, मी काहीतरी एवढे बार करा ऍडजस्ट. आयला दारू नाही देणार माझी, हास नाही आवडत का मला. तुम्हाला सांगतो पैसा असतं मी नाहीच म्हणून नसतो. ही काय टिकाय काय ही काय टिकाय काय नाही बरं का, पण बघतो काहीतरी मी. बरं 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 चालतंय बघतो. हा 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 राजू, अरे मी काय म्हणतो माहिती का, मला आता साहेबाच फोन आलता.
लयच राडीगोड लावायला बा, आता काय पाहिजे काय माहिती. हम्म. हा, काय म्हणला मग साहेब तुम्हाला?
काय साहेब म्हणला न येऊ काय नाही, उठ सुट्टी आज एकतीस तारीख आहे ना.
हा वय. हा, मला माहिती आहे आज एकतीस डिसेंबर आहे ती.
नाही का कोण म्हणलं तुला एकतीस तारीख आहे?
काय?
मी आलो नाही जात मी तहसीलला जात नाही म्हणत तहसीलला मी शिळी चारा येतो.
कुठं? काय शेळी चारा तुम्ही?
हा मग काय
तुम्ही शेळी चारा जाणार?
त्याच तिचं पोट खापाळ्याची खापाळ तुला अक्कल आहे का?
अ, कुठून दिवस उगवला आज?
शिळीला मेथी चारावा, काजू चारावा, बदाम चारावा, मग
नाही नाही, काजू बदाम घरात खायला आहे का बायकोला त्या शेळीला चारायला?
हायला काय अक्कल बिकल आहे का नाही बाबा बाईला?
नाही, मला कुठं अक्कल आहे तेव्हा तुम्हाकडे जास्त अक्कल आहे.
धाव धावच येतोय. मी आलो शेळी चारून. तो का तो का अण्णा आलं गाड्या आता जाऊ दे ते अण्णाला जेवायवर मी आलो शेळी चारून चा चारून.
तुम्ही शेळी चारा चाल. हा चालतंय, काय घोळ नाही ना?
नाही का राजू.
जाऊ नका कुठं, घरी या वापस.
हा चल बाळा तुला कॅडबरी आणतो येतानी.
आज एकतीस डिसेंबर आहे, लवकर घरी या. नवीन वर्षाचं माणूस घरी असलं पाहिजे. आज कुठून दिवस उगवला काय माहित, पण माझ्या नवरा तर शेळी चारायच नाही लागलाय. बरं झालं तेवढं तर देव पावला. नवीन वर्षाचं काहीतरी चांगलं तरी व्हायला लागले घरात.
आईला शिळी काय शिळीचं दावा काय एल्डिंग केलं काय इथं? मी कवा कुठं शिळी पण काय पठ्या आज बाजार इसरतो का काय आपल्या आष्टीचा. उठ चल चल बाय, तुला लय पोट भर चारून आणतो, तुझं पोटची पोट फुगून आणतो. तिकडे कुठं खाती काय मरायला लागली का काय घरचं ना खाऊ गायचं. चल हा हा बाळा तुला कॅडबरी आणतो. हा आलो आलो. चल की भटक भवानी तुझी माझी करते का काय?
ल ल ल ल ल ल ल.
अरे चल ना, अरे चल
नाही रे, कशी
मोठं आलाय तिकडं गेलो वा तिथं तिकडच तिकडच नेतो बाजार रे आज. का पाहुण
अय, प- काय चाललंय? काय नाही, गाडी गेली आमच्या तिकडं पिकअप शेळ्या भरा गेली.
काय म्हणता? हा
कुठं चा- चारा चालले काय
नाही नाही बाजाराला चालवली, चाराय जायची होय.
बाजाराला?
हा
अरे, अहो, कशाला जाता बाजाराला तरी?
हा
आमचं पिकअप गेलं आता इकडं. आज शनिवारचा बाजार.
बाजार आज आहे वय, मला माहितच नाही.
हम्म
मी काय लांबचा आहे राव पाहुणं, इथलंच आहे. तुम्ही लयच निवांत बसला इकडे गावाकडं.
तेच म्हणलं, गेलं आमचं तिकडे दोन चार शेळ्या घेतल्या जाते, गेलं पोरं टाकून आणा गेले.
शिळी कशी पण काय पिस आहे, हिला काजू बदाम खायला घातलंय.
हा हा, शिळे काजू बदाम म्हणलं तुम्ही तर फार वेगळंच काहीतरी खात असता.
नाही नाही शिळीलाच काजू बदाम आहे.
द्यायचे काय? काय चालले
हा द्यायची बघा बुवा, जमत असेल तर येवार चांगलं होईल. मला काय जायचं ताण वाचून उलट.
नाही बरं का, पण हिला मला वाटतंय काजू बदामाच्या नादात गावात चारलं नाही वाटतंय, जरा वाळूनच गेली.
नाही नाही खाती काजू बदाम.
होय,
हम्म.
शिलीकडं काय आपली ह्याला एक गोचीड नाही गावायचं तुम्हाला.
बरं जाऊन द्या, बोला बोला.
तुम्ही बोला की तुम्ही, आम्ही म्हणतो लाख रुपये तुम्ही घेता का?
काय नाही, आम्ही बी आम्ही बी काय धोत्रावीन करतो तर काय, आमचा धंदाच आहे ना, आम्हाला कळतंय ना कोणतं धोत्रा.
आणि मग मग सांगा तुम्हाला परवडन आम्हाला परवडन असं बोला. हा बोला तुम्हीच.
सांगितले ना आता चौदाशे रुपये म्हणलंय तुम्हाला.
काय बोलता राव पाहुणं, चौदाशे रुपये काय खुळखुळाय वय का चेष्टा लावली
ने मग तुम्हाला न्यायला पाचशे रुपये लागते ना गाडीत.
हे? हा आपण चौदाशेला काय खेळ आहे वय?
आता तुम्हाला बाजारात गेल्यावर कळण पाहुणं भाव आहे तेव्हा चित्रापाला भाव नाही राहिला, दुष्काळ पडायच्या माग आला न.
काय बोलता तुम्ही? हे चौदाशेला नाही व्हायचा व्यवहार, चौदाशेला व्यवहार व्हायचा नाही पाहुणं.
हे? जाऊन द्या मग, राहून द्या मग, नाही ना जाऊ द्या नाही
तुमचं नाही माझं नाही, साडे बावीसशेला टाका घेऊन. आता काय
बावीसशे आणि तेवीसशे असतंय कुठं तिला काय
यायला तुम्ही आलाय आमच्या दारात म्हणून म्हणलं आम्ही कमी केलं.
नाही.
आम्ही मला तो काय पुढे गिरायक लगेच.
तिकडे बघा तुम्हाला सहाशे सहाशे रुपयाने बोकडे घेतले तर अकरा बोकडे येत टाकून आणायला गेले.
काय बोलता चेष्टा, बोकडाच किलोवरच मटण सहाशे चालू आहे.
आता विकणार आहे किती, तर आमचा धंदाच आहे, आम्हाला परवडत.
पुढे गिरायक आहे बरं का, बोला लवकर.
जाऊ द्या, एका पुढेच द्या ना काय
नाही नाही बावीसशे साडे बावीसशे घ्या करून काहीतरी कमी जास्त करा काहीतरी.
नाही नाही
मला लय गडबड आहे ना, मी हो का लगेच तुम्हाला दिली बी नसती शिळी.
पंधराशेला देईन.
चला जाऊ का मग?
हा नाही
नाही व्हायचा म्हटलं आपला व्यवहार. चल चल
नाही घाला पैसे वारे हजार रुपये.
चल. काय काय म्हणला तर?
हा खर्चाला ते हजार रुपये लागते टाकून न्यायचे म्हणलं तर.
अहो पण मी म्हणतो जरा मागा की जरा मापात,
आता मागितले ना मला जेवढं परवडत ना त्याला दोन चारशे रुपये राहायचे आणि मग मोकार पद्धत तिला घासच पण कमीत कमी आता तिला चांगले करायचे म्हणलं दीडशे दोनशे रुपयाचं लागन.
एवढं मला नाही ना परवडायचं. दोन चारशे राहायचं राव. तुम्हाला मापात सांगा, मापात देऊन टाकू.
सांगितलं सोळाशे रुपये देईन लास्ट.
नाही व्हायचं गाड्या सोळाशेला, आपला व्यवहार जुळायचं नाही मग. बरं जाऊ द्या, लई नाही सोळाशे नाही सतराशे नाही करीत बसू नका. माझं म्हणणं आहे दोन हजार द्या.
मग एक बोलू का आता शेवट,
शेवट बोला.
बावनीचा टाइम आहे, तुमचं राहू द्या माझं राहू द्या, अठराशे रुपये देईन.
हा
ह्याच्या पुढं तुम्ही मी सरकणार आहे नाही आणि काहीच नाही.
काय बोलता राव, अठराशे असते तुम्ही.
परवडत असलं तर काय नाही तर ठीक. नाही मग आता काय नाही तुमच्या हिशोबाने
असं मार्केटवर जाऊ सर हजार दोन हजार रुपये जाते ना.
आई, हजार दोन हजार तिथं गेलं तर मग अजून आणि नवीन साल लागला आज एकतीस डिसेंबर आहे.
एक ते डिसेंबर आहे
हा, व नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, तुमचं आयुष्य सुखाचं समृद्धीचं भरभराटीचं जाऊ.
तुम्हाला बी. हा हा द्या मग, द्या चला चला बोला द्या ना, द्या की आता अठराशे तर.
हा?
पण शिळी लय भारी जपा बरं का, काजून बदाम घाला तिला.
आम्हाला काय करायचे, आमचा धंदा आहे, आज घ्यायचे आणि उद्या इकून टाकायचे.
तिला चेअर चेअर करड होत्यात बघून वाटत नाही काय, पाच पाच सहा सहा करड होत्यात.
एक एक पंधराशे आणि तीनशे रुपये मी तुम्हाला फोन पे टाकतो.
हा बरं फोन पे टाका, नंबर घ्या ना माझा.
हा
तुम्हाला घ्या नंबर, मी टाकतो.
ते मला काय दिसत नाही लांबून.
तुम तुमचं लय अवघड आहे, वारकरी संप्रदाय दिसतंय जरा. माझंच नाव येते बघा. चला मग जाऊ का?
हा
लगेच करा बरं, मला दिसतंय असतं वरच.
नाही नाही इथं रेंज का काय नाही वाटत.
नक्की करा बरं का.
हा नक्की नक्की विश्वास आहे का नाही राव?
I I करा बरं का तेवढं.
हा.
रोज असलं एक दोन भेटलं तर नवीन वर्ष चांगलं चालू झालं.
तिकडे दिल्या तीनशे सोडून ऑनलाईन.
बाकी काय काय असणार लगे म्हणावं गाठ तीनशे रुपयाला.
अवघड आहे. एक दोन तीन, आज लय मजा आहे.
काय झालं रडायला?
सांगू तुला कशी खाल्ली शिळी, माझ्या पुढे खाल्ली सशीनी.
सशानी सशानी खाल्ली का तुम्ही खाल्ली?
कोलेनी कोलेनी
होय, कोल्यानी खाल्ली होय.
रानडुकरानी
किती होते हो?
पाच रानडुकर होते पा.
इथं उभा राहा पहिलं. पाच होते होय.
मी माझ्या डोळ्या पुढे शिळीला वाचू शकलो नाही, मला माझ्या बहिष्कार आहे.
बहिष्कार. अहो काय लाज तरी वाटते का हो तुम्हाला? मी काल का परवा दिवशी औषध पाजून आणले की ते दारू सोडवण्यासाठी. काय ते तमाशा काही तो उभा राहा ना.
अवघड आहे ना, शिळी खाल्ली एवढी मोठी.
हम्म, त्यानं नाही खाल्ली, तुम्ही खाल्ली तुम्ही.
माझं नशीबच पालथय.
हम्म, नशीब पालताय तू पालतायस बाबा, नशिबाचं काय घेऊन बसलास?
राजश्री, मला लय वाईट वाटतं, शिडी गेली माझी एवढी पाच सहा हजाराची.
किती नाटकं करावं म्हणते माणसानं, किती नाटकं करावं. मूत पिऊन आहे त्याने नाटकं करायला लागले अजून. हा काय करतय, काय तुला पटतय आणि काय तू नखरे करतोस?
अंग माझं एका जाग्या उभं, अंग एका जाग्या उभा राहिना.
हा हा, उभा राहत कसं उभा उभा राहीन एका जागेवर.
मला का धरती, माझा आज जीव नको नको झाला शिळी.
हा झाला असं ना, नको नको कसं नाही जाणार. हा काय नाटकं करावं, काय नाटकं करावं ह्या माणसाला खरंच काय बोलावं काय कळतच नाही मला तर.
माझी शिळी गेली, शिळीवरची तू मेली असती तरी परवडली असती.
काय काय हा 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 माझ्या मनाची वाट बघा हो, म्हणजे मी मेले काय तुम्हाला रान मोकळं. आता शेळी इकली काय दिवसानं घरी चाल.
तुला कोण म्हणलं शिळी ऐकली?
कोण म्हणलं?
मग
हा दिसत तुझ्या तोंडावरनं. हम्म नाटक काय बाया नशिबात असलं आले काय माहित तरी दलिंदर भोकाचं.
तुला सांगतो, एक
नको नको जीव
तीनशे रुपये द्यायला घरी आलता काय देऊ? तीनशे माझं द्यायचं.
देते ना. माझ्या आईनं ती मला दिली होती शिळी, तुम्ही इकून आला तर लाज तरी वाटते का तुम्हाला?
तुझा हाणू नका, जड हात लागतोय राजे.
लागत असेल ना, लागत असेल तुम्हाला ना चपलीने आणलं पाहिजे हातानं काय होतं तुम्हाला? मग नवरा आहे म्हणून गप बसते उगं.
मग एक ते डिसेंबर होता.
एकतीस डिसेंबरचा मग घरी काय काढता का एकतीस एकतीस डिसेंबर हा हा
अरे घरी काय माझी माझी इज्जत गेली असती मित्रात. त्या रावल्याच्या बायकोने रावल्याने पैसे मागितले पाचशे रुपये, तिने दोन हजार दिलं. गाण्याच्या बायकोने गाण्याला पैसे मागितले, गाण्याने पाच हजार दिलं. हा, आणि तुला पैसे मागितले तू देते शिव्या, तू म्हणते कर तुझा जा कर तुझा.
हा लोकांच्या बायकोला वाटत असेल वाटोळ व्हावं म्हणून, मला नाही वाटत माझ्या नवऱ्याचं वाटोळ व्हावं म्हणून, कळलं का?
अरे शिळी होती तुझं नशीब, तिच्या जागेवर तू असती ना तू
हा हा काय केलं असतं? काय काय काढलं असतं काय बायकोला? काय काय काढलं असतं?
तू हात उचलू नको माझ्या, हात हात उचलू नको, पाय उचल.
इकलं असतं काय बायकोला? हा, इकलं असतं बायकोला? लाज तर वाटते का? हा हा, हात उचलू नको. लाज तर वाटते का बोलायला? हा, तेच म्हणलं. काय दलिंदर वाहनात असलं पडले नशिबात काय माहित तरी येडं भोकाचं.
अरे दलिंद्री शिळी नाही ऐकली म्या, मी तिला आल अलविदा केलंय, अलविदा.
मग काय केलं इकलं नाही तर काय केलं काय मला सांगा तुम्ही. हा, अलविदा केलं वे.
आज नवीन वर्षाची सुरुवात आहे, कोणी कोणाला वाईट शब्द बोलू नये, काय वाईट करू नये.
अरे बाबा काय वाईट व्हायचं राहिलंय आता.
मला आता
तू ही शेळी ऐकली सुद्धा घरी ऐकशील. नवीन वर्षाचा काय तमाशा लावलाय घरामध्ये काय माहित तर या माणसाने.
अरे नवीन वर्ष, नवीन वर्षाचं मला आता ते व्यापाऱ्याने सांगितलं, तुझं आणि तुझ्या बायकोचं आयुष्य सुसमृद्धीचं जाओ, भरभराटीचं जाओ.
भरभराटीच व्हायला लागलंय सगळं. हे काय सगळं घरी कायला काढायला लागलाय बाबा म्हणा भरभराटीच.
अरे नशीब आहे शिळी ऐकली तू.
मला ऐकशील तू, मला ऐकशील ऐकशील मला.
कोणी कोणाला मारू नये, कोणी कोणाला मारू नये.
मारण्याचा जीव घेतला पाहिजे तुझा.
नवीन आयुष्य आहे, सुरुवात करा नीट नटकी.
तीच म्हणलं कशाची सुरुवात केलीस एक डिसेंबरला.
मग तो पैसा दिल, तो तो पैसा दिला का तुला मागितले?
तुला पैसे द्यायचे होते का?
मग मला पाचशे रुपये, पाचशे रुपये पाहिजे.
द्यायचे होते का पैसे तुला मूत प्यायला? हा, पाचशे रुपये पाहिजे होते. त्या एवढी चांगली तू किती कितीला ऐकलीस काय माहित तरी आता.
शिळी लय मागितली आपली.
गेलेस ना मग दे ना पैसे, मग दे ना हाय ते बाकीचे पैसे तरी. नवीन वर्षाला आमच्या घरात राशन बिशन भर जरा घरामध्ये.
अ कोथमीर आणा, कोथमीर आणा, मटणाचा बेत आहे आज.
हा, ह्याला कापायचं, ह्याला ह्याला कापायचंय खसा खसाच.
हा हम्म कसा कसा केवढं लेखले माहिती शेठ, तुझ्या बापाने सुद्धा इतकी महाग नसती इकली, इतकी महाग इकली,
हम्म. हा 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 माझ्या बाप इकडं ना शेळी, माझ्या बापाला नाही दारू प्यायची सवय, कळलं ना?
इतकी महाग इकली शेळी, इतकी.
तुम्हाला सवय आहे. हा, इतकी मा इकली नको सांगू मला, कळलं.
सांगू का केवढं लिखली?
सांगा ना केवढ्याला इकली?
सांगू होय, पैसे मागास ना तू.
हम्म. मी पैसे मागून तुम्हाला पैसे देणार आहेस का बाबा? तुला पैसे तू देतोस का मला? एक रुपया तरी हातात ठेवतोस का? घरात राशन नाही आपल्या घरात, खायला प्यायला नाही. हा, आणि मुत पिऊन आलास राशनवाले.
ए राशन राशनवाले गप, अठराशे रुपयाला शेळी दिली खाली.
गो बाई अठराशे रुपयाला. आणि तुम्ही अठराशे रुपये दारू पिऊन आलात का?
तुला अठराशे रुपये म्हणजे किती माहिती का? पाचशेच्या तीन नोटा, दोनशेची एक आणि शंभराची एक, अठराशे रुपये.
हा बाई, एवढं कळतंय होय? एवढं कळतंय तुम्हाला?
हा मग पाच नोटा झाल्या हातात, पाच नोटा.
लय कळायला लागलं ग माझ्या नवऱ्याला, लय कळायला लागलं ग बाई. आले असताना पाच रुपये घेतात दारुवाच्या मड्यावर नेऊन.
तू हो ना, तुझा घराच बाहेर काढीन.
हम्म, कड मार ना, मार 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 ना.
अयो हा नको ना, एकतीस डिसेंबरचं कोणाला काय म्हणायचं नाही.
ई, करून तसलं तोंडन बिडन घेऊन तसलं बघत्या तोंडाचं.
अंगठे सोन्याची.
हा हा ऐकतो का आता अंगठी ऐकतो? काय गप करते काय वर तोंड करून?
काय तोंडाला लागायच ना नवीन वर्षाच्या मला.
हा, तोंडावर नवीन वर्षाचा माणसं किती काय काय करतात.
काय तर
बायकोला एखादी साडी आणावी, कुठंतरी बाहेर फिरायला घेऊन जावं, कुठं हॉटेल बिटेलमध्ये घेऊन जावं.
तुला उद्या तोंडाला लागू नाही नवीन वर्षाच्या, नवीन वर्षाच्या.
तू उठच नको इथं, इथं उभा राहा जरा तू. काय नवीन वर्षाचं रे? हा, नवीन वर्ष नवीन वर्ष.
तू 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 गेलो.
हा, जाऊ दे. काय नाटकं करताय काय तसं तोंडन बिंडन काय.
बाहेर हो.
इकडे तुम्ही जरा इकडे. तुम्ही नाटकं तुम्ही नाटकं करूच नका तुम्ही, कळलं ना?
तुला हाण नको मला तू तुला एका भाषेत सांगतो
काय एका भाषेत काय सांगणार तुम्हाला एका भाषेत? हा हा इकले पैसे कुठे बाकीचे?
मी एकलीन पैसे पिऊन आलो, जा काय करा तिकडे.
बाकीचे पैसे कोण कोण होते मित्र?
अयो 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 अयो, नवीन वर्षात हाणू नको ना
कुठले होते मित्र? कुठले मित्र होते? नवीन वर्ष म्हणून आखा चुलीत गेलं. नवीन वर्ष नवीन वर्ष नवीन आखा सत्यानाश केला आता नवीन वर्षाचा. हा कसं पळतय.
मला, तू चेष्टा करू नको. मी लई अधिक नाही हाणून तुझी आईला तुझी तुला एकाच भाषेत नाही
हान हान ना हान. एवढं तर
हाणू नका. अयो अयो अयो,
करताय काय माहित तरी.
का हाणत्यात का नवऱ्याला नवीन वर्षाचं?